एक दोन तीन, एक दोन तीन. गडबड गडबड घोटाळा. मी आहे ना घोषणा देते, माझ्या मागे बोलायचं आणि काय बोलायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, पाठांतर झालंय पक्क. आरोग्य सेविका कर्मचारी संघटनेचा, महानगरपालिका आरोग्य कर्मचारी संघटनेचा. आवाज कमी आहे गर्ल्स, जेवलात ना? देवदास सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवदास सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विदुला मॅडम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विदुला मॅडम म्हणतील आवाज खूप कमी येतो, मी काय येणार नाही तुमच्या सोबत.
हो मॅडम,
आवाज मला शटअप करा. विदुला मॅडम आगे बढ़ो, अजून जोरात. विदुला मॅडम आगे बढ़ो, देवदास सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो.
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो.
अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मी बोलणार त्याच्यावर हल्ला बोल बोलायचं. हं? हल्ला बोल बोलायचं आणि टाळी वाजवायची. ठीक आहे? अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ऍक्टिव्ह राहा, ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह राहायचं हा काय. मी प- मी आज ऍक्टिव्ह नाहीये, पण तुम्ही मला ऍक्टिव्ह करा आज, ठीक आहे? अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पीछे बोल, अरे ऊपर बोल, अरे नीचे बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल.
एक दोन तीन, हल्ला बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल.
या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
इनफॅक्ट इनफॅक्ट जेव्हा आता आहे ना, आम- आता मी स्वतः आहे ना ए एन एमचा कोर्स केला आहे, ए एन एमचा कोर्स केला आहे मी. आणि अ, मध्यंतरी भरती निघालेली, सी एच व्ही भरपूर होत्या तिथे, आशा पण होत्या, फॉर्म भरलेला. पण जर तिथे होते ते त्यांना माहिती आहे की आपण हेल्प पोस्टमध्ये काम करतो आणि ज्या ज्याचं प्रशिक्षण घेतलंय त्याच महिला पुढे आल्या आहेत, मग त्यांना अजून स्कोप दिला पाहिजे होता, नाही दिला.
आपल्याला सहज वाटलं की यार आपण ह्या हेल्पपोस्टमध्ये आहोत तर आपल्याला पुढे जाण्याची इथे इथे स्कोप आहे ना.
अडाणी काय, आम्ही शिकलेले आहे सगळं.
काय वाटतं, आतमध्ये गेलो हळूहळू हळू आपली प्रगती होत राहणार. आपली प्रगती कुठे होते? नाही होते. याच्यासाठी भांडायचं आहे आपल्याला, आवाज मोठा करायचा आहे. ठीक आहे. अँटीनेटल केअर म्हणजे ए एन सी. जेव्हा महिला गरोदर राहते तिच्या तिची जे फॉलोअप घेतो आपण त्याला म्हणतात A N C, antenatal care.
ओ एन
आणि पी एन सी म्हणजे पोस्टनेटल, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर आपण जी काळजी घेतो तिची आणि तिच्या बाळाची, म्हणजे माता बाल संगोपन त्याचा हा प्रोजेक्ट असते ए एन सी आणि पी एन सी. आणि ते झाल्यानंतर आपण काय करतो, सव्वा महिना झाल्यानंतर बाळाचे इम्युनायझेशनचं करायला घेतो.
त्या वैशाली ताई कुठे आहे हो? मी आत्ताच आशांना बोलले, त्यांना बोलणार आहे मी. तुम्ही तरी येताय का आम्हाला बोलताय का?
म्हणजे बाळ पण जेव्हा ते बाळ चाळीस महिने चाळीस दिवसांचं होतं तेव्हा पहिलं इंजेक्शन येतं ते म्हणजे पॅन्टा. मग ते लसीकरणाचं आपण सगळं मॅनेज करतो, म्हणजे प्रत्येक महिन्याला त्याला इंजेक्शन लसीकरणासाठी बोलवतो.
वैशाली ताई.
त्याला दर महिन्याला
हा.
लसीकरण झालं पाहिजे. पोलिओचे इंजेक्शन असतात, गोवरचे इंजेक्शन आहेत, प परत पाच वर्षाचं इंजेक्शन आहे, जे टी डीचे इंजेक्शन आहे. गरोदर स्त्रियांना टी डीचं इंजेक्शन दिलं जातं गरोदरपणामध्ये, दोन इंजेक्शन असतात. त्यानंतर झाले आपलं जंतनाशक गोळ्या, म्हणजे ज्याला आपण जोरात बोलतो ना, किडे की दवाई चाहिए क्या, त्या जंतनाशक गोळ्या, जंतनाशक निर्मूलन सहा सहा महिन्यांनी जंतनाशक गोळ्यांचं वाटप केला जातो. त्याच बरोबर नऊ महिने आणि दीड वर्ष याच्यासोबत दिलं गेलं जाणारं विटॅमिन ए, जे डोळ्यांसाठी, लहान मुलांची इम्युनिटी सिस्टम खूप कमी असते, त्याच्यासाठी आपण काय देतो, विटॅमिन ए देतो, ते डोळ्या डोळ्यांसाठी असतं. त्यानंतर येतो पोलिओ, सगळ्यात महत्त्वाचा पोलिओ निर्मूलन जो आपण केला आणि त्याचं क्रेडिट जातं इतरांना, त्या इतरांचं मला नावही घ्यायचं नाही आहे. सो पोलिओ निर्मूलन आपण केलं आहे. कोविडमधून आपण पुढे जाऊन म्हणजे आरोग्य सेविकांनी पुढे जाऊन कामं केली आहेत. जसं कोरोनाचे पेशंट शोधा वगैरे, सुरुवातीला काही प्रिकॉशन्स नव्हते, पण हळूहळू हळूहळू आले, पण ते काय आपल्यापर्यंत पोहोचले नाही, जे म अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंतच ते मिळत गेले. त्यानंतर आले, अरे मास्कसुद्धा कोणी देत नव्हतं, आपण आपलेच घरामध्ये बनवून कोणी रुमाल वापरत होतो, डोक्याला काय हे काय सगळं ते झालं. त्यानंतर कोविड झाला आणि
अहो, तुम्ही एरियात गेला तर इंजेक्शनचं कसं सांगणार की हे एम आर कुठलं, कशाचं काय, कशामध्ये काय? तर मी म्हटलं मी फक्त कार्ड बघते आणि रिकामी जागा असली तर तुमच्याकडे पाठवून देते आणि त्यात तुम्ही भरायचं. रिकामी एवढंच मला कार्ड कळतं हो. मला ते ना कुठली इंजेक्शन, आता माझं काम आहे का इंजेक्शन द्यायचं? कोणत्या मांडीवरती देऊ, कोणत्या हातावरती देऊ, कोणाला शेकू, कोणाला सोडू, तर मी सरळ सांगते हे काम तुम्ही करायचं. फक्त मी ना रिकामी जागा असली ना कार्डात बघून तेवढंच मला कळतं आणि मी तुमच्याकडे पाठवून देते की ह्याला कोण असेल ते इंजेक्शन द्या आणि तुम्ही काय असेल ते सांगा. आपलं काम तेवढंच आहे हो. आपलं काम एवढं नाही की आपण एरिया जाऊन हे इंजेक्शन, आता नवीन आशा आहेत त्यांनी शिकलेले आहेत त्यांना माहिती आहे, पण माझ्यासारखी अडाणी आहे, जास्त शिकलेली नाही, मला काय कळत नाही. मी एकच सांगते, मी शिकलेली जास्त नाहीये. आणि जेव्हा मला घेतलं तेव्हा मला विचारलंच नाही शिक्षण किती होतं. मला फक्त डायरेक्ट असं सांगितलं की सिस्टरांच्या बरोबर फिरायचं आहे. आणि जेव्हा आम्ही आलो तेव्हा आम्ही फक्त सिस्टरांच्या बरोबर फिरायचं. सिस्टर सर्व वहीमध्ये लिहायच्या, तेव्हा आम्हाला वह्याही नव्हत्या. आणि आता आम्हाला पिंक रजिस्टर भरायला सांगतात, तरी आम्ही म्हणतो सिस्टर अगोदर म्हणतात की पहिलं पान भरा, मग आम्ही तुम्हाला दुसरं पान शिकवतो, दुसरं झालं की तिसरं शिकवतो. आणि मग आम्ही काय म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं, आम्हाला कुठे आता. तर मला पण सांगितलं, मी म्हंटल सिस्टर आता मला एन एमचा कोर्स करण्याचं वय नाही हो राहिलं, आता मी कुठे एन एमचा कोर्स करणार, त्याच्यामुळे मी काहीच करू शकत नाही. जे आहे ते दिवस आपले ढकलायचं काम करते. बघा, जर जमत असेल तर ठेवा, नसलं तर मला लिहून द्या की मला कामावर तुम्ही काढताय. पण कोणी तसं करू शकत नाही, आपल्याला का लिहून देऊ शकत नाही, कारण का आपले युनियन आहे, आपलं युनियन आपल्या पाठीशी आहे. आणि जरी असं